आगामी काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्था आणि नगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत. निवडणुकीचे बिगुल वाजण्याआधीच उद्घाटने, मेळावे, भाषणे आणि हो, नेत्यांची स्टेटमेंटबाजी सुद्धा सुरू झाली आहे. नगर जिल्ह्याच्या राजकारणात पुन्हा एकदा थोरात विरुद्ध विखे हा जुना पण तापलेला वाद पुन्हा उफाळू लागला आहे आणि हे घडलंय निवडणुकांच्या तोंडावर. जय श्रीराम, मी अमोल कोते पाटील आणि Bharat News मध्ये तुमचं स्वागत आहे. 2 दिवसांपूर्वी लोणीत काँग्रेस नेत्या Prabhavati Ghogare यांच्या सत्कार सोहळ्यात ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात मंचावर होते. प्रसारमाध्यमांनी विचारलं, डॉक्टर सुजय विखेंनी निळवंडे भोजापूर चारीबद्दल केलेल्या आरोपांवर तुमचं मत काय? थोरातांनी आपल्या स्टाईलने उत्तर दिलं, मी राधाकृष्ण विखेंवर बोलू शकतो, पण पोराबाळांवर बोलणं मला योग्य वाटत नाही. जरा जपून चला, काळ खूप मोठा आहे. हे बोलून त्यांनी मुद्दा टाळला, पण चिमटा मात्र अगदी मुरगळून दिला.
5 कोटी कसले काय मला माहीत नाही काय तुम्ही म्हटलं, परंतु हे सगळ्यांना माहिती की निळवंडे कोणी केलं. या बाबतीत काही शंका बाळगण्याचं कारण नाही, जनता आंधळी नाही आणि भोजापूरची चारी कुणी केली हे सगळ्यांना माहिती आहे. मे महिन्यामध्ये जूनमध्ये पाणी आलं हे काही यांचं कर्तृत्व नाहीये, हे लक्षात घ्या. निळवंडे असेल नाही तर भोजापूर हे पाणी मिळणं यामध्ये आम्ही काम केलेलं आहे. पाऊस आता झाला म्हणून भोजापूरचं पाणी आलं, ही वस्तुस्थिती आहे. आम्ही अनेक वेळा ते दिलेलं आहे.
सुजय विखेंनी संगमनेर मतदारसंघामध्ये विकास कामे कशी रखडली जात होती असे त्या ठिकाणी निदर्शनास आणून
ठीक आहे, आता ते आता बोलतायत ते बोलू द्यायचं. आता काय म्हणजे आता सुजय विखेंवर बी बोलावं, टीका करावी, राधाकृष्ण विखेंवर बोलू शकतो आम्ही. एकामेका वयाचा मान ते नसतील राखत कदाचित, पण आम्हाला तर पोराबाळांवर टीका चर्चा करायला नका लावू.
पोराबाळांना काय सल्ला द्याल साहेब मग तुम्ही?
पोराबाळांना सांगायचं काळ खूप आहे मोठा, काळजीपूर्वक जा.
पण कथा इथेच संपली नाही. नगरमध्ये पत्रकारांनी थोरातांचं हे स्टेटमेंट सुजय विखेंना सांगितलं आणि सुजय विखेंनीही थेट पलटवार केला. अहो, याच पोराबाळांनी तुमचा पराभव केला. इतकंच नाही, त्यांनी गेल्या काही वर्षातील निवडणूक निकालांची उदाहरणं देऊन थोरातांना टोला लगावला.
नाही, आता ते मोठे नेते आहेत, ते सल्ला देण्यासाठीच आहे. जी भूमिका ते आज घेत आहेत तीच भूमिका विधानसभेवेळेस घेतली पाहिजे होती. जर पोराबाळांवर बोलायचं नव्हतं तर विधानसभेच्या प्रत्येक भाषणावर माझ्याबद्दल का बोलले? का तुम्ही अमोल खताळा खबरी म्हटले? का तुम्ही म्हटले की सुजय विखेला आम्ही पळून लावलं, काट्यात लपला होता तर काटे काढत असेल? मग तेव्हा आम्ही पोरं बाळं नव्हतो. आज तुमचा पराभव झाला तर आम्ही पोरं बाळं झालो.
माननीय थोरात साहेब, आम्ही आमचा सन्मान करतो. आम्हाला पोरं बाळं म्हणून म्हणण्याची चूक तुम्ही केली म्हणून एका पोराबाळानेच तुमचा पराभव केला. मुलांमध्ये युवा शक्ती प्रचंड आहे. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या माध्यमातून या देशामध्ये आता कोणाचीही दंडशाही चालत नाही. सर्वसामान्य माणूस आमदार होऊ शकतो, समजा सर्व तुरंत आमदार होऊ शकतो, हे कदाचित त्यांना पचत आजही नाही. आणि जो काही त्यांनी भविष्याच्या कालावधीचा विषय मांडलेला आहे की काळ प्रदीर्घ आहे, आम्ही तर मान्य करायला तयार आहोत. आम्ही तर आमचं मागचे 40 वर्षे संघर्षात गेले, पुढचे 40 वर्ष आम्ही संघर्षच करत.
लोकसभेत सुजय विखेंच्या पराभवाला जबाबदार ठरलेले नेते विधानसभा निवडणुकीत विखेंनी हरवले. संगमनेरमध्ये थोरातांचा शिवसेना शिंदे गटाच्या Amol Khatal यांच्याकडून पराभव झाला. पारनेरमध्ये खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके पराभूत झाल्या. अगदी नुकत्याच झालेल्या पारनेर दूध संघाच्या निवडणुकीतही विखेंच्या जनसेवा पॅनलने लंके यांच्या पॅनलचा 12-3 असा धुव्वा उडवला. आता प्रश्न आहे की थोरात प्लस लंके ही जोडी एकत्र आली तर विखेंच्या तोडीस तोड ठरेल का, की येत्या निवडणुकीत पॉलिटिकल फेस ऑफचा हा खेळ अजून रंगेल? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि नगरी राजकारणाचं अचूक विश्लेषणासाठी Bharat Newsला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.